तिथे पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्ती शाळेच्या एका वसतिगृहाच्या भूमिपूजनासाठी मी आलेली आहे. महामहिम आमचे राज्यपाल राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावर मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटरवर.
बरं, आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा विधी मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा मंडळ विधेयक दाखल करणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
अवकाळी पावसामुळे JALNA जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालेलं आहे त्या संदर्भात
पंचनामा करून बघते ते कुठे आहे आता?
उन्हाळी मका, गहू आहे.
गहू काढलाय नशीब जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तहसीलदार कलेक्टरला सांगितलं.
काही
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे, मला इथे उशीर झालाय.
धनंजय मुंडे यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी ते दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
ताई, हिंदीमध्ये सांगा फक्त एवढंच.
काय सांगू?
आज यहाँ आपने शिलान्यास किया है.
नाही, हे हिंदीचे काय विषय त्यांना काय.
चलो.
मी गोपीनाथ गड उभा केला, एक रुपयाही सरकारला मागितला नाही. आणि तुमची सहल गोपीनाथ गडावर मी बघितली, त्या लक्षवेधमध्ये त्याच्यावर फोटो आहे सगळ्या विद्यार्थ्यांचा. छोटे छोटे मुलं विद्यार्थी येतात. मला सगळे विचारतात, एखादी घटना घडली की एखादा मुलगा वाया गेला, एखाद्या मुलीचं काही चुकलं, आई वडिलांचे संस्कार नाही. आपले आई वडील कधीही मुलांना वाईट संस्कार करत नाही, गुरु कधीही मुलांना वाईट संस्कार करत नाही. तर सगळ्यात महत्वाचा असतो स्वतःच्या मनावर स्वतःचा संस्कार. जर संस्कार गुरूंचाच असता तर द्रोणाचार्य हे गुरु होते, दुर्योधनाचेही गुरु होते, अर्जुनाचेही गुरु होते की नाही? पण अर्जुन का चांगला झालाय? कारण त्याच्या स्वतःच्या मनावर ज्याचा ताबा आहे, स्वतःच्या मनावर जो संस्कार करतो, गुरूंनी जे शिकवलं, आई वडिलांनी जे शिकवलं ते आत्मसात करून खरं जीवन जगतो, तोच पुढे जाऊन अर्जुन होतो, तोच महायोद्धा होतो आणि तोच महाभारत जिंकत असतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला ही निवड करायची वेळ येत असते. जर तुम्ही परीक्षेला बसलात तर तुम्हाला एक मित्र असतो, आगाऊ मित्र सगळ्यांच्या वाट्याला असतात, तुमच्याही असतील. तो हळूच म्हणतो, माझ्याकडे गाईडचं एक पान फाडून आणलंय, तुला देऊ का? भानगडीत पडायचं नाही. हे चॉईस तुमची आहे की नाही? आई वडील येतील सांगायला, नाही बेटा कॉपी कर म्हणणारे आहेत का? काही आई वडील असतीलही.
पण काही नाही सांगणार. तेव्हा आपण नाही, आपण अभ्यास करून जायचंय, परीक्षा पास व्हायची. कारण शेवटी खऱ्या परिश्रमाला आणि खऱ्या कामाला जगामध्ये किंमत असते. खोट्याचा बोलबाला खूप कमी वेळ होतो, जोरात होतो, तो आकर्षितही करतो, पण खऱ्या काम करणाऱ्याचा शेवटी नियमाने विजयच होत असतो. मी तुम्हाला हे सगळं सांगायले कारण तुमच्या या वयामध्ये जर तुम्ही ठरवलं की मी माझ्या जीवनामध्ये निश्चयाने खरं काम करणार आहे, तुमचा जे वेग आहे आणि तुमचं भविष्य आहे ते उज्ज्वल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि त्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून एक दिवशी जिल्हा परिषद शाळांचं मंत्रालय असणारं ग्रामविकास खातं देखील मला मिळालं आणि अंगणवाडीचं खातं मिळालं. त्यामुळे माझ्या मनामध्ये या अंगणवाडी ताई आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या विषयी मनामध्ये खूप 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 आदर आहे. जिल्हा परिषदेमध्ये किंवा ग्रामीण भागातल्या शाळेत शिकणारे विद्यार्थी हे इतके महत्वाकांक्षी आणि मेहनती असतात की जीवनामध्ये ते पुढे जातात याचा मला विश्वास आहे. तुमच्यामधला एक दिवस ग्रामविकास मंत्री व्हावा, एक दिवस आमच्या पांचाळांसारखा कलेक्टर व्हावा. काय पांचाळ, तुम्ही कुठे कॉन्व्हेंटमध्ये शिकलेत का? कुठल्या शाळेत शिकले? कुठल्या खेड्यातच होते का शहरात होते मोठ्या? हा, म्हणजे फार काही मोठं मुंबई पुण्यासारखं गाव नाही. किधर गए बन्सलजी? कुठे शिकले तुम्ही? बघा, हे SP आणि कलेक्टर आहे तिथे. नाना, तुम्ही कुठे शिकले हो? या मंचावर बसणार कोणीही जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामीण भागातल्या शाळेत शिकले. प्रवीण गोगे, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले असतील वाटतं ना? नक्की? हा, तर हे सगळे ग्रामीण भागातले. ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोनं पिकतं, ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोन्यासारखे माणसं सुद्धा असतात याचा मला विश्वास. मी कशाला एवढी वाकडी वाट करून आले? शाळेच्या उद्घाटनाला आले, गावागावामध्ये स्वागत झालं, प्रत्येक जण मला ब्लॅकमेल करते, मुंडे साहेबांनी शब्द दिलता. आता मी तुम्हाला सांगते, एक पोरगा मला भेटला 22 वर्षाचा, त्याचं लग्न होतं. त्यांनी सांगितलं मुंडे साहेबांनी माझ्या लग्नाला येतो म्हणले होते. मी त्याला म्हणलं, बाबा मुंडे साहेब वारले तेव्हा तू 12 वर्षाचा होतास, तेव्हाच लग्न पक्क केलतस का काय? म्हणजे इतक्या लोक मला साहेबांचं नाव घेऊन हे करतात, कारण साहेबांचं नाव घेतल्यावर मला काय तुम्हाला सुद्धा शब्द मोडवणार नाही. मुंडे साहेबांचा पुतळा मला कळत नाही. आज मनात विचार करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नतमस्तक होताना म्हटलं, महाराज त्या तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, केवढं मोठं भाग्य आहे, ते पण अशा वर्गामध्ये, अगदी मागासलेल्या कठीण कष्ट करणाऱ्या वर्गामध्ये जन्म घेतला, त्या मुंडे साहेबांचा तुमच्या समोर एक पुतळा उभा आहे, किती मोठं भाग्य आहे हे, या महाराष्ट्राच्या भूमीचं प्रेम आहे आणि किती माझं भाग्य आहे. खूप कमी लेकरांच्या वाट्याला येतं की आपल्या वडिलांचे गावोगावी पुतळे मनाने उभे करतात. राजकारण्यांना आपले पुतळे उभे करायला होती त्यांची पायात चप्पल घालायची परिस्थिती नव्हती, बिना चपलेचे जाऊन शाळा शिकली.
मग कॉलेजमध्ये गेले, मग लॉ झाले. त्या काळातल्या लोकांची परिस्थिती अशी होती. आता तरी किती चांगलं आहे इथे. आता आपण संस्थेने इथे एवढी शाळा बांधली आहे विद्यार्थ्यांसाठी, आता वसतिगृह बांधतायत, ह्या सोयी आहेत. नक्कीच या सोयी मुंबई, पुण्याच्या, नाशिकच्या, संभाजीनगरच्या सोयीपेक्षा कमीच असणार आहेत. पण तुमच्या जीवनामध्ये ही सोय तुमचं जीवन बदलण्यासाठी आलेली आहे. ही सोय तुम्ही इथे या, मित्र मैत्रिणी, तुम्ही इथे शिका, मैदानी खेळ शिका, तुम्ही अभ्यास करा आणि आपण आपलं जीवन घडवण्याचा प्रयत्न करा, असंच मी या निमित्ताने सांगेन. फार मोठं भाषण, देशामध्ये काय चाललंय, राज्याने काय निर्णय घेतले, ते बजेट किती आहे, ते बजेट फायद्याचं काय नुकसानीचं आहे, ह्याच्यामधली तूट किती आहे, ते तुमच्या समोर वाजवणं म्हणजे मोठेपणा नाही. मी जे बोलायले ते तुम्हाला कळलं पाहिजे आणि ते कळून तुम्ही घरी चार शब्द घेऊन गेले पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता आमच्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत, आहेत का नाही लाडक्या बहिणी? तेव्हा बरं हात वर वर कुणा कुणाच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंट बघा. गावच्या गाव जास्त जर कोणी घरामध्ये दाब टाकायला तर सांगायचं मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. मात्र या लाडक्या बहिणीला मी जर काही गप्पा जगाच्या कशाला सांगू, एवढंच सांगते, अकाउंटमध्ये चार पैसे आले, इज्जत वाढली घरात, कोणी काढून नाही घेत ना तुमचे पैसे? काढून घेतलं तर मला सांगा, आहे का नाही? इज्जत वाढली. काष्टा घातलेल्या माऊलीच्याही अकाउंटमध्ये पैसे आले आणि सहावारीच्याही अकाउंटमध्ये पैसे आलेले. त्या महिलेला ताकद देण्याचं काम सरकारने केलं म्हणून आम्ही परत या मंचावर सरकारमध्ये बसलेलो आहोत. जिथे स्त्रीचा सन्मान होतो, जो समाज स्त्रीला साथ देतो, तो समाज नेहमी चांगल्या दिशेने जात असतो. आणि त्यामुळे आपल्या या चांगल्या दिशेने मुलांनी जावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, संघर्षाला मेहनतीला घाबरू नये आणि घाबरला नाही जो मेहनत करतो. आपल्याकडे म्हणतात टाइम is मनी, म्हणजे आपला जो वेळ आहे तो पैशापेक्षाही महत्वाचा आहे. तो वेळ वाया घालवू नका. प्रत्येक क्षण काहीतरी शिकण्यासाठी घालवा. शिकायला काही वय लागत नाही. अजूनही मी शिकते, मला काही विषय आवडला तर मी नोट्स काढते, मी त्याचा डबल डबल नाही कळलं तर परत परत वाचते, परत परत ऐकते. शिक्षण ही अविरत प्रक्रिया आहे, त्यामुळे तुम्हाला शिक्षण घेताना काही प्रश्न पडला तर गुरुजींना विचारा, त्यांचं डोकं खा. जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही थांबू नका. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, या गावातल्या डोंगर कपाऱ्यातल्या लोकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते. भगवान बाबांचं नाव आपण इथे दिलेलं आहे. आजचा दिवसच इतका सुंदर आहे की सुरुवात छत्रपती शिवरायांच्या पायाचं दर्शन घेऊन मुंडे साहेबांच्या पुतळ्याला हार घालून भगवान बाबांच्या नावाच्या संस्थेपर्यंत मी आलेली आहे. त्यांच्या बाजूला जे पंडित दीनदयाळ उपाध्याय आहेत ते सुद्धा ते काही गरीब घरी जन्मले नाही, चांगल्या घरी जन्मले, तर देशसेवेसाठी संकल्प करून त्यांनी त्यांचं आयुष्य देशसेवेसाठी घातलेलं आहे. या देशासाठी, या भारत मातेसाठी घातलेलं आहे, म्हणून त्यांचं स्थान फार मोठं आहे.
त्यामुळे आपण सर्व या सगळ्यांचा आदर्श घेऊन आपल्या जीवनामध्ये काम करा, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन आणि मी माझ्या वाणीला विराम देईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.